नमस्कार मित्रांनो, किवळ येथे मैदान होते मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्या मैदानात प्रथम बक्षीस आहे 3 लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे 2 लाख रुपये. नक्कीच या मैदानात सगळे महाराष्ट्रातील टॉपचे बैल सगळे येणार, कारण बक्षीस पण त्या पद्धतीचंच आहे. नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासुर, बकासुर तर येणार आहे, पण बकासुर कोणासोबत पळू शकतो? बकासूरचा अंदाज लावतोय मी पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल, कारण कॉकटेल खूप दिवस झालं गुलालामध्ये नाही आहे आणि गुलालामध्ये असला त्याला 1-2 नंबरमध्ये तो अजून उतरलेलाच नाही. जेव्हापासून छत्रपती संभाजीनगरची बैल आलीत तोपासून कॉकटेल थोडासा कमीच पळतोय. नक्कीच बकासुर आणि कॉकटेल ही जोडी पळू शकते किवळ मैदानामध्ये, परंतु बघूया मथुर तो पण येतोय, बिनजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं, तो कोणासोबत पळू शकतो? नक्कीच मथुरचा आवडता बैल शिरसवडीकरांची रायफल, ड्रायव्हर असतील बाळू ड्रायव्हर मांडवेकर. नक्कीच चांगलं टॉपचे पैरे झालेले आहेत. आणि भुंगा, मुंबईचा भुंगा हा कोणासोबत पळू शकतो? हा पळू शकतो मला वाटते चिक्या, तीच 55 लाखाची खरेदी या बैलासोबत. नक्कीच भुंगाने मुंबईमध्ये जरी पराभव केला असले आपल्या बकासूरचा, परंतु तो घाटावरती येतोय भुंगा, आणि घाटावरती बकासूरचंच राज्य असतं. नक्कीच लढत ह्या चुरशीच्याच झाले पाहिजेत. बकासूर, भुंगा, मथुर आपलीच बैल आहेत. नक्कीच काय होऊ द्या, पण चांगला मैदान पारदर्शक झालं पाहिजे, कारण मैदानामध्ये पावसाचं नियोजन जे आहे ते लवकर होते, त्यामुळं मैदान लवकर चालू केलं पाहिजे, कारण मैदानात पाऊस जर आला तर मग काय उपयोग नाही. नक्कीच सगळ्या बैलांना खूप साऱ्या शुभेच्छा, खास करून बकासुर प्रेमी, बकासुर आणि कॉकटेल गुलाल करा. धन्यवाद.